हे आहे गॅस सिलेंडर. तर गॅस सिलेंडर यूज करताना आपण कसं केलं पाहिजे की सावधानीपूर्वक केला पाहिजे. तर या इथं जर रेग्युलेटर असतो तर आपलं काम झालं की रेग्युलेटर सुरू ठेवायचं नाही. रेग्युलेटर हा नेहमी काम झालं की बंद करायचं. रेग्युलेटर जर आपण बंद नाही केलं आणि समजा लीक वगैरे राहिला, गॅस वगैरे निघत राहिला, तर जसं आपण पेटवलं काही पेटवलं घरामध्ये वगैरे तर संपूर्ण आग अशी याला घराला लागू शकते किंवा सिलेंडरचा स्फोट होण्याची दाट शक्यता असते. आणि असं जर एखाद्या वेळ जर घटना घडलीच आपल्या घरामध्ये तर त्यावेळेस आपण काय करायला पाहिजे? तर एक तर याला आपण रेग्युलेटर बंद जर शक्य असेल तर बंद करू आणि स्फोट होण्याची जर संभावना असेल तर आपण दुरूनच याला मग हा जो बोरा आहे याला असा याच्यावर जो विस्तव निघेल त्याच्यावर जोरात असं दोन्ही हाताने घेऊन घोंगडी टाईप तसं आपटायची किंवा असं झाकून द्यायचं, म्हणजे याला ऑक्सिजन पुरवठा कमी होईल आणि हा बंद पडेल. किंवा याला आपण उलटा पण करू शकतो बंद करण्यासाठी. तर अशा प्रकारे आलेल्या संकट जे आहेत त्यांना आपण सावधानी जर बाळगली तर दूर करू शकतो.